तर मित्रांनो, आज आम्ही अथांगला आणि अथांगच्या मम्मीला घेऊन आलो होतो हॉटेल रुचिरा येथे. हे आमच्या इंदापूरमधलं हॉटेल आहे आणि इथं खूप छान व्हेजिटेरियन फूड मिळतं आणि इथं आम्ही नेहमी येत असतो आणि हे आमचं सगळ्या फॅमिलीचं फेवरेट हॉटेल.
इथं
इथं हां बस लवकर, चल इथं बस, इथं बस शेजारी.
असं जीव वाटतं निवांत.
हां चला ऑर्डर द्या आता, काय द्यायची?
सोनू शूज कुठे काढ?
मसाला
पापड, मसाला पापड एक.
ड्राय ना?
मंचुरियन हां ड्राय करा. ग्रेव्हीमधले नको ना?
नको.
नको ना? ड्राय मंचुरियन.
सांग तुला शूज कुठे काढले तू?
इथं हा
इथं काढले. बर, तुला काय ऑर्डर करायची? आ हां, काय खायचं तुला?
करा मला बटन.
बटर रोटी, अजून
हा अजून भाजी बटन,
भाजी, बटर रोटी, अजून काय खायचं?
अजून भाजी बटन.
भाजीचं सांगा ना काय घ्यायचं.
काय खावं वाटतंय आज?
मला छान खाऊ वाटतंय काहीतरी.
छान, मग मागवा ना छान काहीतरी.
काय सांगा ना.
सांग ना ऑप्शन काय काय आहेत ह्यात.
व्हेज मालवणी हंडी आणि पनीर बटर मसाला.
हां बरं, पनीर तर आपण खातोच सारखं, मग व्हेज मालवणी हंडी मागवू. हां, खायचं तुला?
हो हो.
अंडा.
अंड.
हा
हम्म.
खाल्लंय का कधी आज?
आता सकाळी खाल्ले ना अंड,
नंतर ते काका लागले मला.
अजून एकदा खायचंय. हां, कसं लागतोय पूर्वा मसाला पापड? हम्म.
इंगळ्या
आ थांब. हम्म. चल इकडे.
इथं बस, इथं बस नीट व्यवस्थित. तुम्हाला खायचं का?
हां. हम्म, मस्त लागतोय मसाला पापड.
अरे मी पुस
हम्म.
तू नीट का बसत नाहीये?
पुढं बसते.
बसला का?
तुला आवडला मसाला पापड? आवडलं का?
आवडलं.
कसा लागतोय मसाला पापड?
छान लागते.
हम्म, आवडला तुला?
आवडलं.
तर आम्ही आता मंचुरियन मागवलेत पहिल्यांदा स्टार्टरमध्ये. तुम्ही बघू शकता असले भारी मंचुरियन आहेत आणि अथांगला बी ते खायचेत, पण आता अथांग बघू कसा खातोय. अथांगला एक चार ना ग्लास.
खूप स्पायसी आहे.
हां, आता तिखट लागते, खायचं तरी तिखट लागते पण.
हा हा तिकडचे खाऊ का?
हां, हम्म. कसं लागतंय?
छान
छान लागतंय.
छान आहे नाही का? पाणी सगळे सगळ्या तुझ्यात प्लेट्स.
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
तुझं.
हां, प्लेट्स आलेले आहेत आत्ता. आता बघूया मॅडमने आमच्या काय मागवलंय ती. काय ऑर्डर केली
आल्यावर बघा की.
आल्यावरती? मी विसरून गेलो, मग सांगितलं होतं तू काहीतरी.
तुम्ही दिले का आत्ता पर्यंत कधी ऑर्डर
तुला लय भारी जमते ना, म्हणून तू देते दरवेळेस.
ट्राय करा आता तुम्ही.
हां, एवढं भारी मागवलंय. बघूयात आता काय मागवलंय आमच्या मॅडमनी. तर ही व्हेज मालवणी हंडी आहे. तर ही हंडी आहे आणि ह्यामध्ये असं काहीतरी त्यांनी दिले, त्याच्यामध्ये मिक्स करून खायचं आहे. तर चला बघूयात आता कसं आहे. मला तर वाटतं लय भारी आहे. तर बघूयात आपण आता हे कसं लागतंय. तर ह्यामध्ये आता हे ग्रेव्हीमध्ये असं मिक्स करायचं. व्हेज मालवणी हंडी मागवली आज. हम्म, जबरदस्त आहे, अप्रतिम. मालवण आल्यासारखं वाटायला लागलं आज मला. तुम्ही पण सगळ्यांनी एकदा ट्राय करा व्हेज मालवणी हंडी. तर मित्रांनो, आमचं तर जेवण एक नंबर झालेलं आहे. तर इंदापूरमध्ये हे रुचिरा म्हणून हॉटेल आहे, प्युअर व्हेज आहे आणि जबरदस्त इथं जेवण मिळतं. तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.